नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आजच्या व्हिडिओमध्ये. जगातील 90% अधिक लोक योग्य पद्धतीने पाणी पित नाहीत. जर आपण अशा चुकीच्या पद्धतीने पाणी पिलो तर शरीराला विविध प्रकारचे आजार होऊ शकतात. म्हणून योग्य पद्धतीने पाणी पिणे आवश्यक आहे. पाणी पिताना कोणती काळजी घ्यावी? उभे राहून पाणी पिणे प्राणघातक ठरू शकते, कारण उभ्याने पाणी पिण्यामुळे पाण्याचा काही अंश आपल्या फुफ्फुसात गेला तर ते धोकादायक ठरू शकते. अनेक लोक बाहेरून आले की लगेच पाणी पिणे सुरू करतात, पण असे करणे चुकीचे आहे. बाहेरून आल्यावर काही वेळ आराम करूनच मग पाणी पिले पाहिजे. कधीही घाईघाईने पाणी पिऊ नका आणि हळूहळू प्यावे. घाईत पाणी पिल्यामुळे हार्ट अटॅकची समस्या उत्पन्न होऊ शकते. नेहमी जेवण करण्याच्या 45 मिनिटे अगोदर एक ग्लास पाणी प्यावे आणि जेवण झाल्यावर 1.5 तासानंतर पाणी प्यावे. जेवण केल्यानंतर लगेच पाणी पिले तर भोजनामध्ये पाणी मिक्स होऊन अन्न पचनास समस्या निर्माण होतात. थंड पाणी किंवा फ्रीजमधले पाणी चुकूनही पिऊ नये, कारण शरीराचे तापमान 37 डिग्री सेल्सिअस असते. यासाठी पाणी जेव्हाही सेवन कराल तेव्हा त्यास गरम अवश्य करावे. जर कोणत्याही गरम वस्तूचे सेवन करत असाल तर त्यानंतर लगेच पाणी पिऊ नये. कमीत कमी 20 मिनिटांनंतर पाणी प्यावे. दात घासण्याआधी कोमट पाणी हळुवारपणे प्यावे, म्हणजे तोंडातील सर्व लाळ पोटात जाते. याप्रमाणे 1 ते 3 ग्लास पाणी खाली बसूनच प्यावे. यामुळे अनेक रोग दूर होतात.
नेहमी पाणी पिताना हळूवार व खाली बसूनच घोट घोट पाणी प्यावे. उभे राहून गडबडीने पाणी पिऊ नये. शरीराला दररोज लाळेची गरज असते. जेवताना थोडी लाळ पोटात जाते आणि बाकीची लाळ आपल्याला पाण्यातूनच शरीरात घालवावी लागते. त्यासाठी पाणी घोट घोट करूनच प्या. तसे केल्यास बरेच आजार दूर राहतात. आपल्या शरीराला रोज 3 ते 4 लिटर पाण्याची आवश्यकता असते. त्यामुळे रोज 3 ते 4 लिटर पाणी प्यावे, ज्यामुळे शरीरातील टॉक्सिन्स शरीराबाहेर निघून जातील. यामुळे अनेक रोग दूर होतात, तसेच त्वचेच्या समस्याही यामुळे कमी होतील.